गावच्या पाणी प्रश्नासंदर्भात आपण एक सामाजिक कार्यकर्ता, तंटामुक्ती अध्यक्ष या संदर्भाने गावासाठी आपण उपोषणाला बसलात, तर आपल्या महत्वाच्या तुम्हाला काय जाणवलं बुवा या पाणी पुरवठ्यामध्ये काय विसंगता आढळून आली?
आता उपोषणाचा विषय असा आहे की या जलजीवन मिशनची जी आपल्याकडची योजना आहे हिची मुळातच मंजुरी झाल्यापासून तर आत्तापर्यंत तिचे सगळे दिवस आता संपून एक वर्ष कालावधी त्याच्यातून गेलेला आहे आणि योजनेचं 70% ठेकेदाराच्या किंवा बाकीच्या कार्य यांच्या म्हणण्यानुसार 70% काम झालेलं आहे अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार. आणि तर काम झालेलं आहे तसं ते काम आमच्या नजरेमध्ये कुठं झालेलं आहे? कोल्हार गावाच्या विकासाची बाजू त्यांनी ज्यावेळेस मांडली तर 70% कामाची त्यांनी पूर्तता केली असं त्यांनी सांगितलंय. परंतु एक जर काम झालेलं आहे तर आमच्या नजरेमध्ये ते काम काही दिसत नाही. झालेलं असलं तर त्यांनी ते दाखवून द्यायचं आणि मागचं जसं या बोर्डावर जसं पद्धतीने आमच्या मागण्या आहे त्या पूर्ण कराव्यात. बाकीचं काय याच्यावर त्याच्यासाठी माझं आमरण उपोषण मी चालू केलं.
आता हे साधारण तुमच्या मागण्या मान्य होऊपर्यंत हे उपोषण चालूच ठेवलं?
हो, याचा अर्थच असा आहे ना, आमरण उपोषणाचा मी जो इशारा दिलेला आहे तो माझ्या पूर्ण मागण्या मान्य होस तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्याचा निर्णय घेऊस तर तोपर्यंत उपोषण चालू.
साधारणपणे हे उपोषण सोडायसाठी तुम्हाला अधिकारी येण्याची गरज आहे का?
हो, याच्यात सगळं शहानिशा झाल्याशिवाय पूर्ण अधिकारी, प्रशासकीय व अधिकारी आणि ठेकेदार यांनी लेखी आश्वासनं मला दिल्यानंतरच मी याच्यानंतर मी उपोषण सोडवायचं का नाही, उपोषण सोडवायचं का नाही हा माझा निर्णय राहील. आणि माझी जोपर्यंत पूर्ण ते पूर्ण क्षमतेने त्याच्यावर पूर्ण सांगत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी राहुरी पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती दिगंबर सर आपल्याला दोन शब्द या उपोषणाबद्दल सांगत आहेत.
गावामध्ये ही जी <clears throat> पाणी योजना सुरू झालेली आहे ती ॲक्च्युली 8 ऑगस्ट 2022 पासून सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु काही गोष्टींमुळं ती एक वर्षाने, एक सव्वा वर्षाने सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर त्यांनी थोडंफार इकडे तिकडे कामं केलेली आहेत आणि हे कामं सुद्धा निकृष्ट पद्धतीने करण्यात आलेली आहे. आणि हे करताना त्यांनी पाईपलाईन कुठे कुठे टाकलेले आहे त्यानंतर त्याचं किती अंतर झालेलं आहे याची माहिती ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायतीला कुठलीही माहिती नसताना त्या अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी दोघांनी एकमेकांशी संगनमत करून त्या योजनेची लांबी मोजून परस्पर बिलं काढण्यात आलेली, काही बिलं त्यांना देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तळ्याचं जे काम आहे त्या कामाचं सुद्धा सब कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन त्या कॉन्ट्रॅक्टरनी गावाचा म्हणजे गाव तो कॉन्ट्रॅक्टर ते काम सध्या चांगली त्याची प्रगती दाखवत नाहीये आणि हे दाखवत नसल्यामुळं गावामध्ये आता जवळजवळ आता 2, 2.25, 2.5 वर्ष होत आले आणि या 2.5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं जलवाहिनीचं काम, टाक्याचं काम, बंधाऱ्याचं काम पूर्ण करण्यात आलेलं नाही आहे किंवा त्याच्यामध्ये प्रगती दाखवण्यात आलेली नाही आहे. त्यामुळं आज आमचे मित्र श्री दिगंबर घोगरे यांनी जे गावाकरता आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाला मी माझ्या वतीनं, आमच्या सर्व ग्राम सुधारक मंडळाच्या वतीनं जाहीर पाठिंबा करत आहोत.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.